आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक दोन असुविधेने ठरतोय एक नंबर, रहिवासी वैतागले. नागरिकांच्या रहिवासात सापांचे वास्तव्य, प्रश्नांचे उभे डोंगर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम वाजण्याचे संकेत मिळत आहेत. नागरिकांना भौतिक मूलभूत सुविधा देण्यासाठी नगर परिषद बांधील असताना याकडे नगर परिषद कानडोळा करताना दिसत आहे. श्रीगोंदा शहरातील शिक्षक कॉलनी येथे पाण्याच्या टाकीस नागरिकांनी आपली मोकळी जागा उपलब्ध करून दिली. मात्र यामुळे नागरिकांना सुविधेऐवजी असुविधेत भर नगर परिषद घालत असल्याचा आरोप स्थानिक करत आहेत. टाकीच्या आवारात ओव्हरफ्लोचे पाणी वाया जात असल्यानं प्रचंड गवत वाढल्यामुळं नागरिकांच्या रहिवासात विषारी सापांचे वास्तव्य वाढल्यामुळं नागरिक व मुलांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. याबाबत दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने स्थानिकांशी संवाद साधला असता अनेक गुपिते स्थानिकांनी उघड केली.
शिक्षक कॉलनी परिसर, पाण्याची टाकी आणि या सर्व ठिकाणच्या परिसरामध्ये आज अ, दत्ताजी या ठिकाणी आले. त्यांना आम्ही सांगितलं पाणी करून घ्या बुवा आतली जरा कसं काय आहे. तर आज सगळे झाडं, गवत, कमरा इतकं गवत उगवलेलं आहे, झाडं वाढलेली आहेत वेगळी वाकडी, काटेरी झुडपं, अ, ते उमराचे खूप झाडं वाढलेत. हे उमरीचं एक झाड आहे, हे झाड काढायला सांगितलेलं बरेच दिवसापासून, याचा त्रास होतो. ह्या लाईटच्या तारा आहेत इथं, ते झाडच काढून घ्या, त्याच्यामुळे डास खूप खाली होतात, त्याचे उमरं पडतात खाली, त्याच्यामुळे चिलटण डास हे असं सगळं प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्या पाण्याच्या टाकीखाली अं, बेडूक असतात सारखे, त्याच्यावर झाकण कुणी टाकत नाही, त्या बेडकामुळे इथं साप येतात. घोणस जातीचा साप इथं पकडले आम्ही अनेक वेळा आणि अं, त्या सर्पमित्राला बोलावून पकडले. अशा पद्धतीने इथं आम्ही आम्ही जागा दिली हो, प- नगरपालिकेला जागा नव्हती. आमचा या ठिकाणी आम्हाला मनोरंजनासाठी असणारी राखीव ठेवलेली जागा ती नगरपालिकेला या पद्धतीने दिल्यानंतर तिचा वापर अगदी चांगल्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं. तसा शब्दही त्या काळामध्ये नगरपालिकेने आणि दादांनी सुद्धा दिलेला होता की या ठिकाणी आम्ही गार्डन करू, तुमचं मनोरंजन होईल, तुम्हाला बसायला उठायला जागा होईल, असे व्यवस्थित करू. परंतु एकदा जा-, जागा ताब्यात घेतली आणि आम्ही आमच्या कामात यांनी काय प्लॅनिंग केलं पुढं काय नाही, आम्हालाही काय त्याचा मेळ लागला नाही. पुढं अंडरग्राऊंड टाकी पण पलीकडे करून घेतली आणि तिथेही ते पंप हाऊस वगैरे असं सगळं केलं. या ठिकाणी आम्हाला एक, अ, ब-, वाचनालय सुरू करण्याचं आमचं मानस होता. इथं, अ, वयस्कर माणसं या ठिकाणी येऊन बसले असते, वाचलं असतं, टाइमपास झाला असता. इथं ब-, अहो, झाडं झुडपं लावायची होती चांगल्या पद्धतीची शोची, परंतु ते सगळंच, अ, गेलं आणि नगरपालिकेने आम्हाला सुविधा देण्याऐवजी आमच्या, अ, असुविधेत भर घातलेली. पाण्याचे सदा या पाहिजे पाण्याचे वाल असतात, हे पंधरा वीस दिवस झालं का ते लिकेज झाले, त्याचे तुम्ही फोटो बघा घ्या, हे सारखं रस्त्याला पाणी पळत आहे. रस्त्यांची काय अवस्था आहे, त्या गटाराची काय अवस्था आहे, आम्हालाच काय मेळ लागत नाही. हे पाण्याची टाकी ओव्हरफ्लो झाली तर दोन दोन तास तीन तीन तास ओव्हरफ्लो चालतंय खाली, अख्खं सगळं कंपाऊंड मध्ये तिकडे डबकं तयार होतंय मोठं, त्याच्यामुळे ते पाणी मुरून खालच्या इमारतीला इकडे ते आणखीन त्या पायाला त्रास होतोय. म्हणजे, अं, हे नेमकं कशा प्रकारे सु-, वापर करायचा याचा, याचं ट्रेनिंग आम्ही नगरपालिकेला द्यावं की काय असं आता आम्हाला वाटायला लागले. नगरपालिकेने याची दखल घेतली पाहिजे वेळेतच. याच्यानंतर मोठं आम-, आंदोलन या पुढील काळामध्ये उभारणार आहोत. याचं जर मा-, हे प्रश्न मार्गी लागले नाही, नगरपालिकेने आम्हाला इथे येऊन विचारावं इथं काय प्रॉब्लेम आहेत, आम्ही तुम्हाला चांगलं ते सांगू, आम्ही सहकार्य करू. इथं जर चांगली झाडं लावली, शोची झाडं लावली तर आम्ही पाणी घालू त्याला, तुम्ही लावून द्या. फक्त हे असे उ-, सात आठ कुलप उघडे असते त्या गेटचे, कुणी येतं कुणी जातं, जनावरं येते, जनावरं सुद्धा या ठिकाणी आतमध्ये शेळ्या मेंढ्या, अं, यांना खायला भरपूर झाले, त्यामुळे ते आतमध्ये सोडतात. म्हणजे हे रहिवासाची जागा आहे का कुरण आहे? आम्हाला अशी आशा आहे की याच्यावर लवकरात लवकर मार्ग चांगल्या प्रकारे मार्ग निघेल. काय नगरपालिकेला प्रशासन शासन नसलं म्हणजे प्रशासनाच्या हातात कारभार आहेच सगळा, सगळ्या पद्धतीने निधी जमा होतोय आमच्याकडून, तो बी वापरला जातोय त्यांच्याकडून, ते काय शिल्लक ठेवत नाही तिथं, काय आता अस्तित्वात नाही नगरपालिका म्हणून. तर ह्या सगळ्या बाबीची गंभीर दखल प्रशासनाने घ्यावी ही मी आज या ठिकाणी तुमच्यामार्फत त्यांना आवाहन करतो.
शिक्षक कॉलनी परिसरातील पाण्याच्या टाकीच्या परिसर आज अतिशय गलिच्छ परिसर आहे. येथे अतिविषारी सापापैकी गोनस जातीचे साप बऱ्याच वेळा आढळून आलेले आहेत आणि गवत पण असं अस्ताव्यस्त वाढलेले आहे की पत्रे कुठे काही बांबू कुठे काही कसे किंवा डेड मटेरियल पडलेले आहे तसंच काही त्यांना म्हणजे राहण्यासाठी अशी भरपूर जागा मिळते, त्याच्यामुळे ते भरपूर त्यांचं वास्तव्य आहे इथं. अशाच आणि लहान लहान लेकरं वगैरे इकडे तिकडे खेळतात किंवा बाहेर पण ते जनावर प पडतात इकडे तिकडं.
विसन विहार चालू असतो त्याचा. पाण्याची टाकीसुद्धा भरल्यानंतर वेळेत बंद होत नाही. आम्ही पहिला फोन करतो असतो त्यांना आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळाने मग त्याचं ते दखल घेतली जाते बंद वगैरे केल्याची. किंवा ह्यासाठी काही व्हायना कोणी आहे का नाही बुवा वरिष्ठ किंवा त्यांना विचारणारे किंवा काय प्रशासनाने ह्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे सगळ्या. आणि जागा भरपूर आहे आतमध्ये आणि असंच चांगल्यापैकी फळाची झाडं वगैरे साईडने कंपाऊंडच्या कडेने लावले त्याचा फायदा होईल आणि चांगल्यापैकी फळं पण चाकण्याचा एक आस्वाद हा मिळेल बुवा असं. किंवा लहान लहान किंवा वयस्कर माणसं अशी थोडीशी एक बसण्याची व्यवस्था केली तिथं तर ते सकाळ संध्याकाळ तिथं अगदी मस्तपैकी टाइमपास होईल त्यांचा. आणि तसंच आम्ही वेळेत पट्टी भरणारी सगळं घ हे आहे स परिसर आहे किंवा कोणाचं थकीत आहे किंवा असा काही प्रकार नाही. वेळेत आम्ही प्रत्येक वेळेला पट्टी अदा करत असतोय. त्याच्यामुळे अशा ह्या सुविधा आम्हाला मिळावा अशा अपेक्षा आहे बुवा चांगल्यापैकी आमच्याकडे, किंवा तुम्ही येऊन पाहणी करून जास्तीत जास्त सुविधा आम्हाला मिळतील अशी व्यवस्था व्हावी ही आमची विनंती आहे.
इथं गवत जास्त वाढलंय, त्याच्यामुळं घरात साप येतात, पाणी पण जास्त वायाला जातंय, डास पण लय झालेत. लवकरात लवकर स्वच्छ करून द्या.
श्रीगोंदा नगर परिषदेने तातडीने नागरिकांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर येत्या काळात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचे संकेत नागरिक देत आहेत. यातून नगर परिषद धडा घेऊन लवकरात लवकर असुविधेचे रूपांतर सुविधेत करेल काय याकडे स्थानिक रहिवाशांचे लक्ष लागले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.